कोल्हापूर शहराचा झपाट्याने होणारा विस्तार व वाढते नागरीकरण यामुळे पाण्याचा प्रश्न गंभीर झाला होता. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना पूर्ण झाल्याने पाण्याचा प्रश्न मिटला असून नागरिकांना मुबलक पाणी मिळण्याचा मार्ग सुकर झाला आहे. हा पाणीपुरवठा सुरळीत व्हावा यासाठी शहरातील विविध भागांमध्ये पाण्याच्या टाक्या उभारण्यात आल्या आहेत. यामध्ये जुन्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व नवीन अमृत योजना टप्पा 1 अंतर्गत पाण्याच्या टाक्यांचा समावेश आहे. त्या त्या भागात उभारण्यात आलेल्या पाण्याच्या टाक्यांमधून त्या त्या परिसरातील नागरिकांना मुबलक पाणीपुरवठा होत आहे. प्राधिकरणांतर्गत शहरालगत गावांचा समावेश मनपा हद्दीत होणार आहे. शहराच्या उपनगरालगत असणाऱ्या या गावांमध्येही मोठ्या प्रमाणात नागरीकरण झाले असून शहराचा विस्तार लक्षात घेता पाणीपुरवठा सुरळीत व मुबलक करण्यासाठी आणखी पाण्याच्या टाक्या त्या त्या भागांमध्ये उभारण्याची आवश्यकता भासणार आहे. मात्र सध्या उपनगरांचा विस्तारही झपाट्याने वाढत असून आणखी पाण्याच्या टाक्या त्या त्या भागात उभारण्याची आवश्यकता आहे, अशी माहिती.
शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.